यवतमाळ जिल्ह्यातील एक तरुणी छत्रपती संभाजीनगर मधल्या एका कंपनीमध्ये कामासाठी आली होती आणि कंपनीमध्ये काम करून आपला उदरनिर्वाह करत होती आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम सुद्धा करत होती. पण मात्र त्या कंपनीमध्ये काम करत असताना त्याच कंपनीमध्ये काम करणारा नोकरीला असणारा एक सुपरवायझर होता. मग त्या सुपरवायझर सोबत या तरुणीची, या महिलेची सुरुवातीला ओळख झाली. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. मग यांचं बोलणं, चालणं, मोबाईल नंबर हे अगदी चांगल्या पद्धतीनं सुरू झालं. मग सुरुवाती सुरुवातीला हे कंपनीमध्ये बोलत होते. मग हे दोघ जण एकमेकांना मोबाईलवर सुद्धा बोलत होते. जेव्हा जेव्हा कंपनीला सुट्टी असायची तेव्हा तेव्हा हे दोघ जण बाहेर सुद्धा भेटत होते आणि चांगल्या पद्धतीनं मित्र आणि मैत्रिणीसारखं राहत होते. पण मात्र हळूहळू या दोघांमध्ये मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं होतं आणि आता या दोघा जणांनी एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय सुद्धा घेतला होता. म्हणून त्यांनी एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक रूम घेतली. त्या रूममध्ये दोघ जण अगदी नवरा बायको असल्यासारखंच राहत होते. पण मात्र तो जो प्रियकर आहे, तो जो सुपरवायझर आहे, तो त्या ठिकाणी दारू पिऊन येत होता आणि त्या महिलेबरोबर नको ते कृत्य करत होता, जबरदस्ती तिच्यासोबत सगळं काही करत होता. मग वारंवार वारंवार हा सगळा प्रकार त्या ठिकाणी घडल्यामुळं एक दिवस घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर मधील Waluj M I D C police ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामधल्या एका कंपनीमध्ये काम करण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील लाहोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील एक तरुणी त्या ठिकाणाहून या ठिकाणी कंपनीमध्ये काम करण्यासाठी आली होती आणि काम करून आपला उदरनिर्वाह सुद्धा चांगल्या पद्धतीनं करत होते. पण कंपनीमध्ये काम करत असताना त्याच कंपनीमधला एक सुपरवायझर होता, त्याच्यासोबत या महिलेची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये आणि प्रेमामध्ये रूपांतर झालं की एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. आणि तो सुपरवायझर त्या महिलेला म्हणला, चल तू वेगळं मी वेगळं, अशा पद्धतीने दोघांनी वेगवेगळं राहिल्यापेक्षा आपण दोघं जण काय करू, एकत्रच राहू. एकत्रच राहिल्यामुळं आपला खर्चही कमी होईल, रूम भाडं सुद्धा कमी येईल आणि सगळं काही सुरळीतपणानं चालेल.
मग त्या महिलेला त्याला हो म्हणली, ठीक आहे, काही हरकत नाही म्हणली. त्याच्यासोबत त्याच्या ठिकाणी राहायला गेली. पण आता त्या ठिकाणी राहायला गेल्यानंतर त्या महिलेला तिचं खरं रूप कळालं होतं, कारण की तो सुपरवायझर दारू पिऊन येत होता, त्या महिलेला मारहाण करत होता आणि तिच्यासोबत जबरदस्ती सगळं काही तिच्या इच्छेविरुद्ध सुद्धा करत होता. आणि हा सगळा जो प्रकार आहे तो डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सुरू झाला होता. म्हणजे जेव्हा सुरुवातीला ती महिला कंपनीला या ठिकाणी कामाला आली होती तेव्हापासून या प्रकार सुरू झाला होता. मग हा सगळा प्रकार सुरू झाल्यानंतर त्या महिलेनं त्याच्यासोबत राहायला विरोध केला. तेव्हा तो म्हणला, तू माझ्यासोबत कसं काय राहत नाही, माझ्यासोबतच लग्न कर, बायको म्हणून राहा. पण मात्र बायको म्हणून राहण्यासाठी तो तिला मारहाण करत होता, दारू पिऊन येत होता आणि तिच्या मनाविरुद्ध सगळं काही करत होता. म्हणून तिला त्याच्यासोबत राहू वाटत नव्हतं. मग त्याला राहू वाटत नसल्यामुळं त्यानं काय केलं, त्या महिलेला एक दिवस घरामध्ये कोंडलं आणि घरामध्ये कोंडून टाकून बाहेरून लॉक लावून घेतलं आणि निघून गेला. मग घरामध्ये तिला कोंडून टाकल्यानंतर काय करावं काय नाही तिला समजलं नाही. मग एक दिवस कसं बसं करून तिनं त्या ठिकाणाहून सुटका करून घेतली स्वतःची आणि सुटका करून घेतल्यानंतर ती थेट त्या ठिकाणाहून तिच्या गावाकडे वापस गेली. तिनं ठरवलं की या ठिकाणी राहायचं नाही, त्याच्यासोबतही राहायचं नाही, कंपनीतही काम करायचं नाही, आपण भलं आपलं घर भलं असं म्हणून ती तिच्या गावाकडे वापस निघून गेली. पण मात्र त्या ठिकाणी वापस गेल्यानंतर यानं तिला पुन्हा फोन करायला सुरुवात केली, तू वापस ये, माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर तुझे व्हिडिओ व्हायरल करेन, अशी धमकी यानं तिला द्यायला सुरुवात केली. तिला जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली. तेव्हा मात्र त्या तरुणीच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. काय करावं काय नाही तिला समजलं नाही, म्हणून तिनं तात्काळ जवळचं लाहोरा पोलीस स्टेशन गाठलं. घडलेलं संपूर्ण प्रकरण पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. पण मात्र हा सगळा जो प्रकार आहे तो Waluj M I D C police ठाण्याच्या हद्दीमध्ये घडल्यामुळं तो ठिकाणचा जो गुन्हा आहे तो या ठिकाणी वर्ग करण्यात आला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता Waluj M I D सीचे पोलीस करत आहेत. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीचे प्रकरण घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ती जी तरुणी आहे, महिला आहे, ती सुद्धा समजदार आहे, सगळ्या काही गोष्टी तिला समजतात. तिनं सुद्धा त्या सुपरवायझर सोबत जायला नव्हतं पाहिजे, त्याच्यासोबत राहायला नव्हतं पाहिजे, त्याच्यावर विश्वास सुद्धा नव्हता ठेवायला पाहिजे. अगोदर लग्न कर मग सगळं काही पुढचं बघू असं सांगायला पाहिजे होते. पण मात्र तो पुरुष सुद्धा आहे, त्यानं सुद्धा त्या महिलेसोबत लग्न अगोदरच करायला पाहिजे होतं, मगच तिला घरी न्यायला पाहिजे होतं, असं सुद्धा काही जण म्हणतात. आता ह्या सगळा जो प्रकार आहे तो त्या महिलेच्या तक्रारीवरून दाखल झालेला आहे. आता जेव्हा पोलीस याच्यामध्ये कारवाई करतील, त्या तरुणाला ताब्यात घेतील, तेव्हा दुसरी बाजू आपल्या लक्षात येईल. पण मात्र सध्या अशा पद्धतीचे प्रकार मोठ्या प्रमाणात घडत आहेत. नेमके का घडतायत, कशामुळे घडतायत हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम या ठिकाणी करत असतो. आणि अनेकांना सतर्क राहा, सावध राहा. जर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या परिसरामध्ये असं कोणासोबत घडत असेल तर त्यांना समजून सांगण्याचं काम तुम्ही करा, असंच आपण या ठिकाणी सांगत असतो.